तर नमस्कार मित्रांनो, Gaganbavda explorer या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाऊस पाणी आणि आपला गगनबावडा या सिरीजमध्ये आज आपण आलेलो आहे वेतवडे विद्यामंदिर वेतवडे या शाळेमध्ये. हे जेवलासा काय?
जेवलो की तुम्ही?
आत्ता जेवणार आम्ही. ठेवलंयसा का शिल्लक? हा ठेवलंयसा नव?
ठेवले की ठेवले.
काय आहे जेवायला आज? भात आणि आमटी आहे.
आज आपल्या वेतवडे शाळेमध्ये अ, अतिशय वेगळा असा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत आहोत. आणि निसर्गाकडं आपल्या सगळ्यांची ओढ असणं गरजेचं आहे. आपण शाळेमध्ये शिकतो अ, की निसर्ग हा आपला मित्र आहे आणि त्या अनुषंगानं आज आपल्या शाळेमध्ये अ, विजय फोटोग्राफीच्या माध्यमातून आणि ज्यांनी गगनबावडा टुरिझममध्ये प- अतिशय चांगलं काम ज्यांचं सुरू आहे ते आदरणीय अ, विकास विकास पाटील आणि त्यांच्याबरोबर आले त्यांचे सहकारी प्रल्हाद अ, मच्छिंद्र सॉरी मच्छिंद्र पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर हा कार्यक्रम ज्यांनी अरेंज केला आणि आम्हाला ज्यांनी संपर्क साधून दिला ते ह्या गावचे एक आदर्श युवक म्हणायला काय हरकत नाही, तुषार शिंदे. या तिघांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू. अ, या ठिकाणी उपस्थित अ, पाटील साहेबांचं स्वागत आमच्या शाळेचे सहकारी कोपरकर सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी त्यांचं स्वागत करावं. तसेच तुषार सर या ठिकाणी या ठिकाणी आपण स्वागत करायचं
यांना माहित आहे साप चावला काय होते? काय होते? हा, मग त्याच्याबद्दल आता माझ्याकडे असं काहीतरी आहे, मी तुम्हाला अशी माहिती देणार आहे की त्याच्यामुळे माणूस मरणारच नाही साप चावला तरी. त्यामुळे ऐकून घेणार का नाही तुम्ही? ते पण कसं शांत आणि कसं लक्षपूर्वक. नाग बघूया आपण ह्याच्यातला पहिला नाग हा आपल्या आजूबाजूला हे बऱ्यापैकी तुम्ही बघितला असेल, याच्याबद्दल माहिती असेल तुम्हाला.
यावेळी आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आढळणाऱ्या विषारी, बिनविषारी तसेच अर्धविषारी सापांचे फोटो दाखवून त्यांची ओळख सांगून त्यांच्याबद्दल माहिती देण्यात आली. साप घरी आल्यानंतर काय करावे, साप चावल्यावर करावयाचे प्रथम उपचार, त्याचबरोबर सापांबद्दल असलेले गैरसमज व अंधश्रद्धा दूर करण्यात आल्या.
बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळाल्या आणि आमच्या शाळेमध्ये आज तुम्ही आलात आणि सगळ्या विद्यार्थ्यांना अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खरोखर शाळेचं शाळेच्या वतीनं या गावाच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार.
आम्हाला इतकी माहिती सांगण्याबद्दल thank you.
आवडलं तुम्हाला?
या- यांनी आम्हाला साप व त्यांच्या जाती यांची माहिती सांगितली व त्यांच्यापासून आपल्याला होणारे परिणाम हेही सांगितलं. त्या त्यांच्या विषापासून आपल्याला काय काय होतं हे खूप छान पद्धतीत सांगितलं व त्यांचं त्यांचं सांगणे आम्हाला समजले व त्यांनी खूप छान पद्धतीने आम्हाला सांगितलं.
खूप चांगली माहिती सांगितले. विषारी, बिनविषारी यांच्याविषयी आम्हाला सर्व समजले व आमचा गैरसमज दूर केला. त्या हे याच्यासाठी त्यांचे आम्हा आमच्या आमच्याकडून खूप आभार.
आज आमच्या शाळेमध्ये, विद्यामंदिर वेतवडे शाळेमध्ये श्री विकास पाटील आणि मच्छिंद्र कानडे यांनी निसर्ग मित्र असणार असताना आणि प्राणीमित्रांच्या विषयी खरोखर एक चांगलं काम त्यांनी या ठिकाणी सुरू केले. आमच्या विद्यामंदिर वेतवडे शाळेमध्ये आज मुलांना त्यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं. सापांच्या विषयी असणारे समज आणि गैरसमज त्यांनी दूर करण्याचं काम केलं आणि अतिशय चांगल्या प्रकारचा संवाद साधला विद्यार्थ्यांच्या बरोबर. आणि असेच जर कार्यक्रम आपण करत राहिला तर निश्चितपणे विद्यार्थ्यांच्यामध्ये पर्यावरणाशी जाणीव जागृती निर्माण होईल. आपल्या या कार्याला खरोखर आमच्या विद्यामंदिर वेतवडे शाळेकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर मित्रांनो, आजचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता तो खास करून त्याबद्दल मी तुषार शिंदे दादांचं या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर आज मला या व्हिडिओसाठी मच्छिंद्र कानडे सर यांची मदत मिळाली. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला किंवा अशा प्रकारचा कार्यक्रम तुमच्या देखील शाळेत व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी नक्कीच तुमच्या शाळेमध्ये सुद्धा हा कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करेन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.